चला लगेच लगेच चला. अथर्व हरगुडे हातवरती कर. अथर्व सनसवाडी आणि गणेश कोळपे मांडवगण अशी कुस्ती लागते.
काळूरामजी पऱ्हाड, अमोलजी कानडे उद्योजक उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत. तुकारामजी कानडे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
यानंतर Sanket Shinde red costume, Tanmay Kolpe blue costume. Entry gate जवळ येऊन थांबा पैलवान. तिकडे पलीकडची गर्दी जरा कमी करा. आतमध्ये एकच जण थांबा, दोघ जण थांबा तिकडे. पवार सर तिकडे गर्दी झाली, जरा दोघ जणच थांबा, विनंती. चला बाहेर चला, शिस्त ठेवा, सर्वांनी शिस्तीचं पालन करा. अत्यंत देखणी आणि उत्कृष्ट. दोघ जण फक्त थांबा, फक्त दोघे. इकडे पण पलीकडे. ए बाळा चला बाहेर. सनसवाडी विरुद्ध मांडवगण अशी कुस्ती चालली. बावन्न किलो वजन गट.
साहेबरावजी भालेकर माजी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
Sanket Shinde red, Tanmay Kolpe blue, Om Palande red आणि राजवीर चव्हाण ब्ल्यू. चौघांनी तयार राहा. कोणती कुस्ती कोणत्याही क्षणाला संपते, तातडीने तयार राहा. आणि
प्रसिद्ध प्रसिद्ध पैलवान सुनील गव्हाणे, आपणही आला तर आपलं सर स्वागत.
वा, सहज ताबा घेतला आणि गुणांची कमाई केली गणेशनं. मांडवगणचा पैलवान शिरूर मल्ल सम्राटला नेतृत्व करतोय आपल्या गावाचं. मानेवरती कस चढवलाय, निकाल मिळवण्याचा प्रयत्न, दुखापत होणार नाही याची दक्षता घेतायत पंच. पुन्हा मानेवरती कस चढून विरुद्ध बाजूला चितपट करण्याचा प्रयत्न. चुरशीची, अत्यंत चुरशीची कुस्ती. गुणफलक लाल शून्य निळा चार. सनसवाडी विरुद्ध मांडवगण अशी कुस्ती लागली. अनेक जुने जाणते ज्येष्ठ मंडळी केंदूरगावचे या मैदानाकडे उपस्थित झालेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पंचांचा निर्णय, टाळ्या वाजवा जरा. पुन्हा ओपन टू फिनिश.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं संग्रामजी थिडे आपण उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत. अतुलजी पऱ्हाड आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. पोपटजी थिडे.